नमस्कार मित्रांनो, प्रादेशिक सत्ता या पार्ट टूमध्ये आपल्याला मुख्यतः चौल व इतर सत्ता ज्या आहेत त्यांच्याविषयीची माहिती बघायची. मुख्यतः याच्यामध्ये आपल्याला चौलच बघायचे, ठीक आहे. तर याच्यामध्ये आपण जे चौल सत्ता बघणार आहे, ठीक आहे. आणि हे मध्ययुगीन चौल आहेत, मध्ययुगीन चौल हे आहेत. आता तुमच्या समोर जो मॅप लावलेला दिसतोय, तुमच्या समोर जो मॅप आहे तो मॅप या चौलांनी ज्या भागावर आपलं वर्चस्व निर्माण केलं आणि ज्या भागावरनं यांनी एकूण व्यापार वगैरे चालवला त्या भागाचा एक समुद्र मार्ग, ठीक आहे, कोणते लोक वापरायचे तो मार्ग आपल्याला इथे समोर दिसतोय. तर बघा, चौलांची जी सत्ता होती त्यांचा वास्तविक एरिया हा आहे, भारतातला हा एरिया. म्हणजे काय काय दिसतंय याच्यामध्ये बघा, तामिळनाडू आहे, आंध्र प्रदेश आहे, कर्नाटकाचा थोडा बहुत पार्ट आहे आणि केरळ आहे, ठीक आहे. श्रीलंकेवरही त्यांचं वर्चस्व दिसतंय. आणि हे लोक ह्या काळामध्ये ह्या समुद्री मार्गाने काय करायचे, इकडं व्यापार करायचे. जावा, सुमात्रा बेट, इंडोनेशिया वगैरेचा देश आहे, त्याच्यानंतर लाओस, कंबोडिया, चीन वगैरे वगैरे या पुढच्या मार्गाला हे लोक जायचे, ठीक आहे. तर याच्यावरनं हे तर सिद्ध होतं की चौल साम्राज्य हा आर्थिकदृष्ट्या अतिशय संपन्न होता, कारण खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडनं परकीय व्यापार हा चालत होता, ठीक आहे. तर आता आपण यांच्या डिटेल्स वन बाय वन पाहूयात. पहिलं बघा, प्राचीन भारतात जे चौल साम्राज्य होतं त्यांचं मध्ययुगात पुनरुज्जीवन झालं आणि त्याच्यामुळे त्यांना नंतरचे चौल किंवा इंग्लिशमध्ये लॅटर चौला असं म्हटलं जातं. लॅटर चौला म्हणजे नंतरचे चौल हे आहेत, ठीक आहे. विजयालय चौल याने या आठशे अठ्ठेचाळीस ते आठशे एकाहत्तर हा या साम्राज्याची स्थापना केली. सुरुवातीला त्यांची राजधानी तंजावर इथे होती आणि नंतर त्यांनी ती गंगईकोंडा चोलापुरम इथे त्यांनी स्थलांतरित केली. ते कशाबद्दल केली ते आपल्याला पुढे येणार आहे, ठीक आहे. इथे हा जो चित्र तुम्हाला दिसतोय बेसिकली भिंतीमध्ये कोरलेलं एका प्रकारचं एक हे आहे, ठीक आहे. इथे तुम्हाला दिसेल की जहाजाचं चित्र आहे, ठीक आहे. जहाजावर काही खलाशी बसलेले पडदा वगैरे आहेत आणि समोर उंच असा समोर त्याला हे दिसतंय, ठीक आहे. तर व्यापार खूप स्ट्रॉंग होता, हे अगेन ह्या शिल्पावरनं सुद्धा आपल्याला दिसून येतं. हे जे चौल होते त्यांनी दक्षिण भारतावर साधारणतः दोनशे वर्ष राज्य केलं. मी याच्या अगोदरही बऱ्याच वेळा सांगितलंय की भारतातली कोणतीही सत्ता ज्यांच्याकडे खूप मोठा एरिया आहे ती दोनशे वर्षापेक्षा जास्त टिकलेली नाहीये, ठीक आहे. कोणतरी आलं, काहीतरी झालं, ऱ्हास झाला, हे त्यांचे वारस निघाले नाही, असं काहीतरी कारण होऊन प्रत्येक सत्ता दीडशे ते दोनशे वर्ष मॅक्सिमम ह्याच पिरियडमध्ये टिकलेली आहे. त्याच्यानंतर जास्त काही कोणी टिकलं नाही किंवा टिकलं तरी त्यांचं काही खूप महत्त्व राहिलेलं नव्हतं, ठीक आहे. सो यांनी दोनशे वर्ष भारतामध्ये राज्य केलं आणि मध्ययुगीन काळाच्या सुरुवातीला यांनी सर्वात बळकट आरमार उभारलं. आता ह्याला आरमार म्हणा किंवा नाविक दळ म्हणा, ठीक आहे, नाविक दळ. ठीक आहे, आरमार म्हणजे बेसिकली मुख्यतः लढाऊ जे जहाज असतात त्यांचं जे गट असतो त्याला आरमार म्हणतात. ठीक आहे, भारतामध्ये आरमाराची स्वतंत्रपणे उभारणी करण्याचं श्रेय पहिल्यांदा जातं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना. ठीक आहे, पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी डेडिकेटेडली असा नावल फोर्स त्यांनी उभा केला होता. चौलांच्या काळात आता हा आरमार मुख्यतः व्यापारासाठी वापरला जायचा, याचा लष्करी उपयोग खूप न जास्त नव्हता, पण ऑब्व्हियसली जर माल तुम्ही वाहून नेऊ शकता तर तुम्ही माणसंसुद्धा सैनिकसुद्धा वाहून नेऊ शकता. आणि त्या बळावर यांनी काय केलं होतं, संपूर्ण साऊथ ईस्ट एशिया, दक्षिण पूर्व आशियाच्या प्रदेशावर आपलं वर्चस्व त्यांनी मिळवलेलं होतं. ठीक आहे, आता हे जे चौल साम्राज्य होतं त्यांच्यातले काही प्रमुख शासक, इथे एक मंदिर दिसतंय, हे चौल साम्राज्याचं प्रमुख एक मंदिर आहे. ठीक आहे, आता बघूया चौल साम्राज्यामध्ये सर्वात पराक्रमी आणि महान राजापैकी एक होता तो म्हणजे राजाराज पहिला. राजाराज पहिला आणि त्याचा मुलगा असे दोन पहिले खूप महत्त्वाचे राजे आहेत, बाकी काही इतके सिग्निफिकंट नाहीये. ह्याचा काळ होता इसवी सन नऊशे पंच्याऐंशी ते एक हजार चौदा हा याचा काळ आहे. या राजाने चेर आणि पांड्य ज्यांचा अजूनही दक्षिण भारतात काही प्रमाणात शासन होतं त्यांना त्यांनी हरवलं, कारण चेरांनी त्याच्या राजदूतांचा अपमान केला होता आणि राजदूताचा अपमान म्हणजे प्रत्यक्ष राजाचा अपमान, या आधारावर त्यांनी काय केलं, चेरांना हरवलं. ठीक आहे, आणि आपल्या विजयाच्या प्रत्यर्थ हे चौल शासक किंवा दक्षिण भारतामध्ये एकूण ही संस्कृती राहिलेली आहे की युद्धामध्ये जिंकले किंवा काही आनंदाचं उत्सवाचं काही असेल की मंदिरं बांधायची किंवा आहे ती मंदिरं एक्सपांड करत जायची, हे त्यांचं एक बेसिकली उत्सव वगैरे साजण्याचं किंवा स्वतःचं ग्लॅमर, ठीक आहे, किंवा ग्रेटनेस दाखवण्याचं ते एक मार्ग होतं. इथे जो तुम्हाला मंदिर दिसतंय सुरुवातीला काय केलं जायचं, हे मंदिर बांधलं जायचं. ठीक आहे, आणि नंतर मग हे जे गोपुरम आहे, हे जो एंट्री गेट आहे ना, हा जो एंट्री गेट आहे याला गोपुरम म्हणतात. काय? गोपुरम. ठीक आहे, हे गोपुरम उभारायचे आणि उंच उंच एकदम मंदिराची इतकी उंच सुद्धा गोपुरम हे लोक उभारायचे. तर मंदिर लोक बांधत होते आणि या राजा राजनं काय केलं होतं, तंजावर इथलं तंजावर इथं राजराजेश्वर मंदिराची त्यांना निर्मिती केली होती. हे राजराजेश्वर मंदिर आहे. ठीक आहे, याच्यानंतर पुढे एक ग्रेट चौला टेम्पल, ते पण तंजावरच्या आजूबाजूलाच आहे. ठीक आहे, या लोकांनी बंगालच्या उपसागरला चोल मंडलम, चोलांचं मंडल म्हणजे प्रदेश वगैरे या अर्थाने यांनी म्हटलेलं आहे. याच्यावर तुम्हाला एखादा प्रश्न येऊ शकतो किंवा राजा आणि त्याचं मंदिर, ठीक आहे, या सेन्समध्ये सुद्धा तुम्हाला प्रश्न इथे येऊ शकतो. तर हे फॅक्ट्स महत्त्वाचे आहेत, ते पाठ करायच्या. ठीक आहे, पुढे जाऊयात. यांना श्रीलंकेवर हल्ला केला त्यावेळी श्री महेंद्र हा श्रीलंकेचा राजा होता आणि त्यानं अनुराधापूर, ठीक आहे, ती महेंद्रची राजधानी होती, तो सोडून पळून गेला आणि मग तिला चोलमंडलम असं नाव दिलं. ठीक आहे, चोलांचा प्रदेश, जिथे जिथे चोलांचं वर्चस्व आहे त्याला चोलामंडलम असं ते लोक नाव द्यायचे. दुसरा प्रमुख राजा होता तो होता राजेंद्र पहिला. इसवी सन एक हजार चौदा ते चौवेचाळीस म्हणजे साधारणतः तीस वर्ष यानं राज्य केलं होतं. तो राजा राजनंतर त्याचा मुलगा राजेंद्र हा गादीवर आला आणि त्यानं सुद्धा आपल्या साम्राज्य विस्ताराचं धोरण तसंच पुढे चालू ठेवलं. राजेंद्र याने कलिंग मार्गे, ठीक आहे, यानं काय केलं, कलिंग मार्गे गंगेचा प्रदेश आणि बंगालवर स्वारी केली, तिथल्या स्थानिक शासकांना हरवलं आणि गंगेचा प्रदेश त्याच्यावर वर्चस्व मिळवलं, तिथल्या राजांना आपलं मांडलिक बनवलं. त्याच्या प्रित्यर्थ गंगा प्रदेश जिंकल्याच्या प्रित्यर्थ त्यांनी गंगई कोंडा चोल अशी उपाधी धारण केली. ठीक आहे, अशी उपाधी त्यानं धारण केली होती. ठीक आहे, तसंच त्यानं कावेरी नदीच्या काठीवर एक गंगई कोंडा चोलापुरम हे शहर सुद्धा त्यानं वसवलं होतं आणि इथेच त्याने the great Chola temple हे सुद्धा त्यानं बांधलं होतं. ठीक आहे, हे भव्य मंदिर सुद्धा तिने इथं उभारलेलं होतं. याने आग्नेय आशियातील जे शैलेंद्र घराणं होतं, शैलेंद्र घराण्याचा श्रीविजय त्यांचं जे साम्राज्य होतं, ठीक आहे, या आग्नेय आशियामध्ये त्या काळात आजचा जो भाग आहे त्याच्यामध्ये मलाया, ठीक आहे, मलेशिया ज्याला म्हणतो, सुमात्रा, जावा इत्यादी जे बेट आहेत त्या सगळ्या भागांचा समावेश त्याच्यामध्ये होत होता. त्यानं सागरी मार्गावरून या भागावर आपल्या स्वारी करून वर्चस्व मिळवलं होतं. म्हणजे आपण कधी कधी एकदा अभिमानाने एखादी गोष्ट सांगतो की आम्ही कधी कोणावर हल्ला केलेला नाही, आम्ही कधी भारतीयांनी कधी कोणावर हल्ला केला नाही, नेहमी आमच्यावर झाला आहे, तर हे काही प्रमाणात खोटं ठरतं. या चौलांनी तिकडे हल्ला करून आपलं वर्चस्व स्थापन केलं होतं. बाकी काही इतिहासामध्ये आपल्याला तसे रेफरन्सेस आढळत नाहीत की भारतीयांनी कुठे हल्ला करून एखाद्याची परकीयांच्या भूमिका बळकावली. बरं, भारतीयांनी हल्ला जरी केला असेल तर भारतीय शासक किंवा भारतीय सैनिकांनी कधीही कुठे नासधूस केली, स्त्रियांची आबरू लुटली, व्यापाऱ्यांना किंवा सर्वसामान्य लोकांना लुटलं, असं कधीच होत नव्हतं. ठीक आहे, हे जे मुस्लिम शासक होते त्यांच्याकडनं हे व्हायचं. मे महमूद गझनी यांना सतरा वेळा स्वारी केली, याचा आपण बघितले, एक ओझरता उल्लेख आपल्या याच्यात आलेला आहे. ठीक आहे, तो कोणालाही सोडत नव्हता. ठीक आहे, त्यांच्यासाठी समोरच्याला मारायचं इतकंच युद्ध होतं. आपल्या इकडं एरिया जिंकणे आणि आपलं वर्चस्व स्थापन करणे, कोणालाही इजा, जो नॉन लष्करी माणूस आहे, ठीक आहे, त्याला काही कधी ते इजा पोहोचवत नव्हते. यांनी वर्चस्व स्थापन केलं, आज सुद्धा त्यांचे वंशज तिकडं आहेत असं, किंवा वेगळ्या याच्यातनं हिंदू ओरिजिन त्यांच्या आहेत असं मानलं जातं. ठीक आहे, याच मार्गाने पुढे त्यांनी चीन सोबत असणारा व्यापार सुद्धा नियंत्रित केला. अर्थात याच्यातनं त्यांना प्रचंड महसूल याच्यातनं प्रचंड महसूल त्यांना मिळत होता. शैलेंद्र घराण्याचा पूर्वीपासून चौलांसोबत चांगले मैत्रीपूर्ण संबंध होते. ठीक आहे, त्यांनी नागापट्टणम इथे एक बौद्ध विहार सुद्धा उभारलं होतं. ठीक आहे, मात्र तरी आपलं वर्चस्व, व्यापारी वर्चस्वासाठी चौलांनी त्यांच्यावर हल्ला केला, हे इथं आपल्याला दिसून येतं. आता पुढचा भाग आहे चौल प्रशासन. आता चौल प्रशासनामध्ये एक गोष्ट खूप सिग्निफिकंट आहे, ते म्हणजे त्यांचं स्थानिक शासन. ठीक आहे, स्थानिक शासन, हे जे स्थानिक शासन आहे ते एका प्रकारे लोकशाही व्यवस्थेवर आधारित होतं. आणि आपण ह्याच्या अगोदर सुद्धा प्राचीनच्या एका एक दोन व्हिडिओजमध्ये आपला रेफरन्स आलाय की लोकशाहीचं मूळ हे भारतामध्ये आहे, युरोप किंवा ब्रिटनमध्ये नाही आहे किंवा ग्रीसमध्ये सुद्धा नाही, त्याचं मूळ भारतामध्ये, कारण वैदिक काळात सुद्धा सदा सभा समित्या होत्या, त्यांचे सदस्य निवडले जायचे वगैरे वगैरे. पुढे चौलांच्या ह्याच्यात सुद्धा दिसतं, मौर्यांच्या ह्याच्यात सुद्धा समितीच्या मार्फत कारभार चालवायचा, असे बरेच एक्झाम्पल आपल्याला मिळतात. त्याच्यामुळे या लोकशाहीचं मूळ हे भारतीय समाजात आहे, भारतीय समाजव्यवस्था, अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्थेत आहे, ते परकीय कन्सेप्ट नाही. It is true Indian concept, democracy. ठीक आहे, सो ह्या चोल प्रशासनामध्ये सर्वात महत्त्वाचा किंवा परीक्षेच्या दृष्टिकोनात जो इंटरेस्टिंग पार्ट आहे तो हा स्थानिक प्रशासनाचा होता. जसं आज आपल्या इकडे ग्रामपंचायत वगैरे असते, ठीक आहे, त्या प्रकारे ह्या काळात सुद्धा स्थानिक कारभार हा स्थानिक लोकांच्या मदतीने चालवला जायचा आणि तो पार्ट आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण बनतो. मग काय आहे बघा, तर ऑब्व्हियसली चौल राजा हा प्रशासनाचा केंद्रबिंदू असणार आहे आणि सर्वात महत्त्वाचा जो निर्णय जे आहे तो स्वतः घेणार आहे. ठीक आहे, आता ह्या चौल साम्राज्याचं वैशिष्ट्य म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था हा आहे. याच्यामध्ये चौल संपूर्ण साम्राज्य जे होतं त्याची विभागणी मंडलम म्हणजे प्रांत, मंडलमची विभागणी वलनाडू म्हणजे विभाग, जसं आज महाराष्ट्र राज्य आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सहा विभाग आहेत, प्रशासकीय विभाग, समजा संभाजीनगर, औरंगाबाद, त्याच्यानंतर अमरावती आहे, नागपूर आहे, पुणे आहे, ठीक आहे, एक कोकण विभाग अगेन I think वेगळा आहे, ठीक आहे, असे सहा विभाग टोटल आहेत. तर तसं वलनाडू, त्याच्यानंतर नाडू म्हणजे जिल्हा आणि कुट्टम म्हणजे गावांचा गट, म्हणजे साधारणतः आपण याला तालुका म्हणलो म्हणूया, ठीक आहे, आणि ग्राम खेड, ठीक आहे, अशी या प्रशासनाची विभागणी इथे असायची. जमीन महसूल आणि व्यापारावरील कर हे चौल साम्राज्याच्या उत्पन्नाचे मुख्य स्रोत होते. यातही जमीन महसूल मोठं होतं, त्याचबरोबर व्यापार मिळणारा महसूल सुद्धा खूप मोठा होता, कारण परकीय व्यापार इथं खूप स्ट्रॉंग असल्याचं आपल्या इथं दिसून येतं. ठीक आहे, तर हे साम्राज्याच्या मिळकतीचे मुख्य स्रोत होते. ठीक आहे, हा जो फोटो आहे तो उत्तर मेरू शिलालेखाचा फोटो आहे. ठीक आहे, एक भिंत आहे, दगड दगड आहे मोठं आणि त्याच्यावर हे बघा इथं लिहिलेलं तुम्हाला दिसून येईल. ठीक आहे, तर हे यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माहितीबद्दलचं महत्त्वाचं स्रोत आहे. दोन तीन वेगवेगळ्या शिलालेखांवरून त्याची माहिती मिळते. पैकी उत्तर मेरूचा जो शिलालेख आहे तो खूप सिग्निफिकंट आहे आणि ह्या उत्तर मेरू शिलालेखावर सुद्धा डायरेक्ट प्रश्न तुम्हाला एखाद्या वेळेस येऊ शकतो. ठीक आहे, आता या चौल काळातलं ग्राम प्रशासन एक्झॅक्टली होतं कसं बघा. यांची माहिती आपल्याला मुख्यतः कुठून मिळते तर उत्तर मेरू शिलालेख, ज्याचा आपण फोटो मागच्या पेजला बघितलाय. ठीक आहे, या काळामध्ये गावाच्या गावामध्ये तीन प्रकारच्या सभा असायच्या किंवा सभा किंवा परिषद असायच्या. पहिलं ऊर म्हणजे कर भरणाऱ्या ग्रामस्थांची सर्वसाधारण सभा. ठीक आहे, म्हणजे कर भरणं हा तिथं क्रायटेरिया आहे, जो कर भरेल तोच त्या सभेमध्ये आहे. तुम्हाला फक्त अधिकार आणि जबाबदारी काहीच नाही असं नाही, अधिकार पण आहे आणि जबाबदारी सुद्धा आहे. तुम्हाला अधिकार आहे, जर तुम्ही सभेमध्ये असाल तर तुम्हाला कर भरावा लागेल, ही तुमची जबाबदारी सुद्धा आहे. ठीक आहे, दुसरं सभा किंवा महासभा. ब्राह्मणांना दान स्वरूपात दिलेल्या गावाला ब्रह्मदेय म्हटलं जायचं आणि तिथल्या लोकांची सभा, ठीक आहे, तिथल्या ब्राह्मणांच्या सभेला महासभा असं म्हटलं जायचं. या सभेमध्ये या सभेकडे ज्या वेगवेगळ्या ऊर सभा महासभा जे काही असेल, ठीक आहे, त्यांच्याकडे गावाच्या सार्वजनिक मालमत्तेवर त्यांचा हक्क असायचा आणि गावातले व्यावसायिक जे तंटे असतील, वाद असतील ते सोडवण्यासाठी न्यायिक आयोग सुद्धा इथं असायचं. सगळ्या प्रकारचे तंटे सोडवणं यांचं काम असायचं. त्यानंतर शहराचा कारभार चालवण्यासाठी नगरम, ठीक आहे, ही व्यवस्था होती. याच्यामध्ये त्या संस्थेला नगरम म्हटलं, जसं आज आपण नगरपालिका महानगरपालिका म्हणतो, ती लोक नगरम म्हणणार आहे. ठीक, खूप फक्त नावाचा डिफरन्स आहे, बाकी सगळी व्यवस्था आपल्या जवळपास सारखी दिसते. आता गावामध्ये सभा भरवली, ऊर सभा महासभा जे काय असेल, फक्त त्यांनी मनमानी करायची असं आहे का, तर नाही. त्या सभा महासभाचे जे सदस्य आहेत त्यांच्या वेगवेगळ्या कामकाजासाठी कमिट्या बनवायच्या, समित्या बनवायच्या आणि त्याला वरियम असं म्हटलं गेलं. काय? वरियम. ठीक आहे, आणि या कमि कमिटीमध्ये जमिनीवर मालकी असणाऱ्या ब्राह्मणांचा किंवा इतर व्यक्तींची निवड तिथं केली जायची. आणि निवड केली जायची कशा पद्धतीनं, तर सोडत पद्धतीनं. जसं आज आपल्याकडे आरक्षण चिठ्ठ्या टाकून काढलं जातं, तसं सोडत पद्धतीनं सदस्यांना तिथं निवडलं जायचं. ठीक आहे, शहरी भागांचं प्रशासन सुद्धा या समित्यांद्वारे चालवलं जात होतं. ठीक आहे, आणि या समित्यांमध्ये मुख्यतः व्यापारी असायचे. शहराचा स्रोत म्हणजे जो कर भरतोय त्याला जास्त महत्त्व चोलांनी दिलं, म्हणजे सरळ सरळ व्यापाऱ्यांना जास्त महत्त्व या याच्यामध्ये दिल्याचं आपल्याला दिसतं. ठीक आहे, स्थानिक प्रशासनावर केंद्र शासन फक्त देखरेख करत होतं, त्याच्यामध्ये जास्त हस्तक्षेप ते करत नव्हते. ठीक आहे, तुमच्या पद्धतीने तुम्ही चालवा, मात्र कर हे वेळच्या वेळी सरकारी तिजोरीत, साम्राज्याच्या तिजोरीत भरणं ही त्यांची जबाबदारी होती. ठीक आहे, आता इतक्या मोठ्या प्रमाणावर जर तुम्ही अधिकार स्थानिक लोकांना दिले, ठीक आहे, तर मग स्थानिक पातळीवर काही अधिकारी जे असतील जे सरकार आणि तिथल्या स्थानिक समितीमध्ये सुद्धा कोऑर्डिनेट करतील, असे कोण कोण होते? तर कर्नट्टन, ठीक आहे, म्हणजे लेखाधिकारी, तिथे ऑडिट सुद्धा होत असेल. ठीक आहे, तंडल म्हणजे कर संकलक आणि पडिक्कपर म्हणजे पोलीस अधिकारी. ठीक आहे, असे वेगवेगळे अधिकारी एका गावामध्ये किंवा गावाच्या गटामध्ये असतील. जसं आज आपल्याकडे तलाठी असतो, दोन चार गावाचा मिळून असतो, किंवा ग्रामसेवक असतो, प्रत्येक गावाला असतो. ठीक आहे, तर हे जे प्रकार आहे हे इथं सुद्धा आपल्याला दिसतं की स्थानिक प्रशासनामध्ये सुद्धा कारभारी सुद्धा अधिकारी सुद्धा आहेत आणि लोकांद्वारे निवडलेले तिथले अधिकारी निवडणूक सदस्य सुद्धा आपल्या इथं दिसतात. दोन्ही प्रकारची व्यवस्था इथे आहे आणि हे सगळं एकमेकांच्या कोऑर्डिनेशनमध्ये सगळं कामकाज यांचं चालायचं. ठीक आहे, आता हे जे वरियम आहे या वरियमचं सदस्य होण्यासाठी सुद्धा तिथं क्रायटेरिया होते. आज आपल्याकडं आमदार खासदार होण्यासाठी खूप काही क्रायटेरिया नाहीत की तो भारताचा नागरिक असावा, ठीक आहे, वयाची पंचवीस वर्ष तीस वर्ष काहीतरी पूर्ण केलेली असावी आणि संपलं, खूप काही सिग्निफिकंट नाहीये. मात्र ह्या काळामध्ये एका मंदिरावर बघा, हे जे मंदिराच्या अशी हे कन्स्ट्रक्शन आहे ना, याच्यावर लिहिलेलं आहे, ठीक आहे, आणि इथे सगळीकडे लिहिलेलं आहे, ह्यामध्ये इथं सगळीकडं हे लिहिलेलं आहे, फोटोमध्ये मे बी क्लिअर दिसणार नाही पण इथं लिहिलेले आहेत आणि ह्याच्यावरनं आपल्याला कळतं की इथं सदस्यत्वासाठी क्रायटेरिया सुद्धा होते. काय क्रायटेरिया होते? पहिलं, त्याच्याकडे जमिनीची मालकी असावी, गुलाम व्यक्तीला होता येणार नाही, कारण तो जमिनीची मालकी नाही तर तो ऑब्व्हियसली कर भरत नाही. वय पस्तीस ते सत्तर असावे, म्हणजे सत्तरपेक्षा जास्त नाही पस्तीस पेक्षा कमी नाही, फक्त मॅच्युअर लोकांनाच तिथं सदस्यत्व दिले जाईल. एका तरी वेदाचं ज्ञान त्याला असावं, ठीक आहे, म्हणजे मोस्टली ब्राह्मण व्यक्तीच इथे जास्त असतील असं आपल्याला दिसतं. ठीक आहे, गुन्हेगाराच्या कुटुंबातील व्यक्ती सदस्य बनण्यास अपात्र. आता हे खूप सिग्निफिकंट आहे. आजच्या आपल्या राजकीय व्यवस्थेमध्ये जर हा क्रायटेरिया लावला की गुन्हेगारी स्वरूपाच्या जर तुमच्यावर केस असेल तर तुम्ही नाही, तुमच्या कुटुंबातलं कोणीच नाही, रक्तातलं नात्यातलं कोणीच नाही, केस लढू शकणार नाही, तर आपले सत्तर ऐंशी टक्के पॉलिटिशियन्स, ठीक आहे, नव्वद टक्के पॉलिटिशियन हे काय होतील, ह्या निवडणुकांपासून डिबार होऊन जातील. कारण सगळ्यांवर खून, दरोडे, बलात्कारपर्यंतचे गुन्हे यांच्यात आहेत. आणि हे सुद्धा खरं आहे की अनेक वेळा राजकीय आकसापोटी ही गुन्हे दाखल केले जातात, परंतु त्या काळात हे क्रायटेरिया होतं की तुमच्यावर कोणताही गुन्हा तुम्ही केलेला नसावा. ठीक आहे. आणि पुन्हा म्हणजे मागील तीन वर्षात समितीचा कमिटीचा सदस्य तो असू नये. आपल्या इकडे कसं आहे, एकदा साहेब आमदार झाले, मंत्री झाले की त्यांना वाटतं मी, माझा मुलगा, त्याचा मुलगा आणि त्याचा मुलगा आणि त्याची मुलगी सगळेच कायम तिथं काय राहावे, तिथं कायम सदस्य राहावे, आमदार खासदार मंत्री राहावेत असं यांना वाटतं. आपल्याकडं प्रत्येक राज्यामध्ये एक एक दोन दोन कुटुंब आहेत, त्या कुटुंबांमध्ये सगळी पदं वाटलेली आहेत. ठीक आहे. यू पीमध्ये अखिलेश यादवचं जे खानदान आहे त्याच्यामध्ये वीस का बावीस जण वेगवेगळ्या पदांवर आहेत. ठीक आहे, असे निवडून आलेले. म्हणजे लोकच किती मूर्ख आहेत, इतक्या लोकांना निवडून देतात एकाच फॅमिलीमधल्या. या काळात तसं नव्हतं. नियम म्हणजे एका फॅमिलीमध्ये जर तुम्ही सदस्य एक कोणतरी असेल तर पुढचे तीन वर्ष काही होता येणार नाही. ठीक आहे. सो ह्या पात्रता याच्यामध्ये सांगितल्या आहेत, हे एका मंदिरच्या याच्यावर दिलेल्या आहेत. ठीक आहे. आता याच्या ग्राम प्रशासनाचा कारभार आपण म्हणतोय समित्यांमार्फत चालवलं जायचं. त्या समित्या कोण कोण होत्या, कोणत्या कोणत्या होत्या, तर पहिली आहे समवत्सर वरियम. ठीक आहे. गावातील वरिष्ठ बारा सदस्यांची ही समिती असायची. ठीक आहे. इतर सर्व समित्यांमध्ये सहा सदस्य असायचे, मात्र ह्याच्यामध्ये बारा सदस्य असायचे, म्हणजे ही मुख्य समिती आहे हे आपल्याला कळतं. दुसरं इरिवरियम म्हणजे ग्रामीण तलाव किंवा धरण यांची देखरेख करणारी, देखभाल करणारी समिती. टोट्टावरियम ग्रामीण जंगल किंवा बगीचे यांच्यावर लक्ष ठेवणारी, त्यांच्या महसुलाकडे लक्ष देणारी. कलानीवरियम म्हणजे शेत जमिनी संबंधाची समिती आणि कनक्कुवरियम म्हणजे लेखा समिती, हे ऑडिट करणार आहेत. ठीक आहे. म्हणजे काही खर्च होतोय, गावाचा जे काही कारभार आहे तो व्यवस्थित चाललाय का नाही याच्याकडे लक्ष देण्याचं काम ही या कनक्कुवरियम या समितीमार्फत केलं जात होतं. ठीक आहे. आता या चौल काळामध्ये एक कला खूप जास्त विकसित झाली, त्याला ब्रॉन्झच्या मूर्ती त्याच्यातनं घडवल्या जायच्या आणि त्या मेथडला, ठीक आहे, मेन गमावण्याची पद्धत किंवा लॉस्ट वॅक्स टेक्निक, ठीक आहे, लॉस्ट वॅक्स टेक्निक असं म्हटलं जातं. ठीक आहे. ह्या मूर्तीमध्ये काय केलं जायचं, सुरुवातीला ही नटराजाच्या मूर्ती खूप मोठ्या प्रमाणात चौल साम्राज्यामध्ये निर्माण केल्या जायच्या. ठीक आहे. चौल साम्राज्याच्या नटराजच्या मूर्ती होत्या त्या प्रचंड प्रसिद्ध आहेत, आज सुद्धा खूप यांचा डिमांड सगळीकडं असतं. ठीक आहे. आणि त्या मूर्ती बनवण्यासाठी जी पद्धत आहे त्याला आपण इंग्लिशमध्ये लॉस्ट वॅक्स टेक्निक किंवा मेन गमावणे असं या पद्धतीमध्ये केलं जातं. ठीक आहे. मग आता काय केलं जाईल बघा, सुरुवातीला एक मेनाचा एक मेनाचा तुम्हाला ज्या प्रकारे मूर्ती पाहिजे किंवा जी वस्तू बनवायची आहे त्याची एक प्रतिकृती बनवली जाईल. समजा हा मेनाचा बनवलेला आहे, ठीक आहे, ठीक आहे, हे जो ॲपल आहे समजा तो आता मेनाचा बनवलेला आहे. ठीक आहे.
मेण का? कारण मेण तुम्हाला पाहिजे तसा मोल्ड करता येतो, मृदू असतो, तुम्हाला पाहिजे तो शेप त्याला देता येतो. ठीक आहे, मग आता मेणाची पहिल्यांदा मूर्ती बनवायची, त्याच्यानंतर त्या मेणाच्या मूर्तीवर मातीचा लेप लावायचा. इथे बघा असा, ठीक आहे, मातीचा काय करायचा, लेप लावायचा. मातीचा लेप लावून मग काय करायचं, त्याला सुकू द्यायचं. कशाला? त्या मेन आत मेण आहे, वर माती आहे. ठीक आहे, मग ते सुकलं की त्याला काय करायचं, वरच्या साईडला एक छोटंसं छिद्र ठेवायचं असं. इथं बघा, इथं छिद्र ठेवलं आहे, अतिशय बारीक असं छिद्र आहे. ठीक आहे, याला छिद्र ठेवायचं आणि मग हे मातीचं जे काही तुम्ही वस्तू बनवलेली आहे त्याला भाजायचं. भाजलं की काय होणार, आतलं मेण हे पिघळणार आणि ते पिघळलेलं मेण बाहेर काढायचं. म्हणजे आता ही जी मातीची तुमची मूर्ती तयार झालेली आहे ती आतून पोकळ आहे आणि वरून चांगली मातीची मूर्ती पाहिजे त्या शेपमध्ये इथं ऑलरेडी तयार झालेली आहे. मग काय करायचं की या मातीच्या मूर्तीमध्ये लिक्विड स्वरूपातला तुम्हाला ब्रॉन्झ, लिक्विड ब्रॉन्झ तिथं याच खड्ड्यातनं परत टाकायचा, म्हणजे आत त्याला परत तो शेप प्राप्त होईल. आणि तो थंड झाला की वरचं मातीचा हा जो भाग आहे हा फोडून द्यायचा आणि तुमच्याकडं मूर्ती हातात येईल. एकदा का त्या मूर्तीला तुम्ही साफसफाई केली, ठीक आहे, त्याच्यावरचं बेसगिरी पॉलिश वगैरे त्याला देऊन स्वच्छ केलं की मूर्ती तिथं तयार होते. ठीक आहे, तर ह्या मूर्ती या प्रकारच्या असायच्या बघा, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती ते लोक बनवायचे. यापैकी ब्रॉन्झची मूर्ती नटराजची खूप प्रसिद्ध आहे. नटराजची मूर्ती कशी असते, भगवान शिवांचं असं नृत्याच्या आकारामध्ये तांडव नृत्याचं एक पोजमध्ये ते असतात आणि त्यांच्या बाजूला अशी एक रिंग असते गोल, ज्याच्यामध्ये वेगवेगळे दिवे लावलेले दाखवले असतात. पुढे आपल्याला एखादं चित्र त्याचं येईल. ठीक आहे, आता पुढचा भाग आहे की या काळामधला जो परकीय व्यापार होता तो खूप सिग्निफिकंट पॉईंट एकूण ह्या चोल साम्राज्यामध्ये आहे, कारण त्यांच्या या आर्थिक संपन्नतेचा तो मुख्य आधार होता. ठीक आहे, मग काय काय बघा, प्रचंड विस्तारलेल्या परकीय व्यापारामुळे चोल साम्राज्यामध्ये प्रचंड संपन्नता होती आणि त्याच्यामुळेच इथं मंदिराची एक विशिष्ट शैली याचा प्रचंड विकास या काळामध्ये झाला. दक्षिण भारतात ही जी शैली विकसित झाली त्याला द्राविड शैली असं म्हणतात. ठीक आहे, हे मंदिर शैली जे आहे त्याच्यावरचा एका स्पेशल आपल्याला एक सेशनमध्ये स्पेशल तो भाग बघायचा, कारण तिन्ही शैलीचं आपण बेसिक फीचर्स आणि कंपॅरिझन ते त्याच्यामध्ये बघूया. ठीक आहे, फक्त एक आलेला जे उल्लेख तर ओझरता याचा काय काय भाग असतो ते बघूयात. या द्राविड शैलीमध्ये गर्भगृह म्हणजे इथं देव तुम्ही ठेवता, विमान म्हणजे शिखर, ठीक आहे, मंदिराच्या गर्भगृहाच्या वर असा जो शिखर असतो तो शिखर, मंडप म्हणजे सभागृह, मंदिराच्या समोर असं सभागृह असणार आहे आणि गोपुरम म्हणजे एंट्रन्स गेट. ठीक आहे, हे त्याचे प्रमुख वैशिष्ट्य या द्राविड शैलीचे होते. पैकी हे विमान आणि हे गोपुरम जास्त महत्त्वाचे आहे, त्याच्यावरनं त्या मंदिरांची ओळख लवकर पटते आपल्यासारख्या साधारण लोकांना. ठीक आहे, त्याचबरोबर मंदिरांच्या चारही बाजूंना संरक्षक भिंतीसुद्धा ही लोक उभारत होते. आपण सुरुवातीला पहिल्या दुसऱ्या स्लाइडमध्येच एकदा I think photo बघितलाय, तिथं बघा मंदिराच्या आजूबाजूला पूर्ण क्लोज होतं आणि आत मंदिर आहे म्हणजे कंपाऊंड वॉल आहे आणि मग आत मंदिर आहे, ती पद्धत द्रविड शैलीमध्ये वापरली जाते. ठीक आहे, ही मूर्ती बघा, नटराजची ब्रॉन्झ मूर्ती आपल्याला दिसतीये. ठीक आहे, आणि इथे बघा शिवांचं हे नृत्य आहे, तांडव नृत्य. आणि इथे बघा तुम्हाला इथे दिसतंय ते आगचे दिवे वगैरे आपण म्हणूया. ठीक आहे, शिवांचं तांडव म्हणजे पृथ्वी नष्ट करण्याचं त्यांचं हे आहे. ठीक आहे, आणि इथे बघा त्यांच्या पायाखाली काही छोटे छोटे प्राणी दाखवलेले आहेत, माणसं दाखवले आहेत आणि ह्यांचा अर्थ अर्थ हे असुर आहेत, त्यांचं अं, त्यांना नष्ट करण्यासाठी, त्यांना पराजित करण्यासाठी शिवांनी हे डान्स केले असं त्याच्यामध्ये दाखवलं जातं. ठीक आहे, सो काळानुरूप आता यांची संपन्नता वाढली आहे म्हणून मंदिरांचा आकार वाढत गेला आणि मंदिरांचा खर्च भागवण्यासाठी त्या मंदिरांना करमुक्त गावे हळूहळू दान दिली जाऊ लागली. नटराजची मूर्ती बनवण्याची कला ही याच काळामध्ये विकसित झाली आणि नटराजची मूर्ती म्हणजे शिवांचं तांडव नृत्य. ठीक आहे, बाराव्या शतकात कंबन या लेखकाने तमिळ भाषेत रामायणाची त्याने रचना केलेली होती आणि अनेक संस्कृत ग्रंथांचं तमिळ भाषेत ह्या काळात भाषांतर केलं गेलं. चौल, राष्ट्रकूट, चालुक्य आणि होयसाळ साम्राज्यात या तमिळ सा तमिळ साहित्याबरोबरच कन्नड आणि तेलुगू हे सुद्धा साहित्य खूप मोठ्या प्रमाणावर या काळात विकसित झालं. ह्या प्रादेशिक शैली त्या त्या राज्यांमध्ये, त्या त्या भागांमध्ये इथे निर्माण होऊ लागल्या. आता हे काही प्रसिद्ध मंदिर आहेत बघा. हा बृहदेश्वर मंदिर तंजावरचं आहे. ठीक आहे, बृहदेश्वर मंदिर तंजावर. आता इथे बघा कंपाऊंड वॉल दिसतीये तुम्हाला इथे त्या काळातली, ही बाहेरची जी आहे ती आत्ता वगैरे विकसित केलेली असेल. ठीक आहे, कंपाऊंड वॉल आहे. ठीक आहे, पुढे या, हा दिसतोय तुम्हाला गोपुरम, हे मेन मंदिर. ठीक आहे, इथं खाली, याच्या खाली आतल्या साईडला गर्भगृह असणार आहे. हे वर जे आहे ते विमान आहे. हा जो एक दगड आहे ना तो अखंड दगड इतका कितीतरी टन त्याचं वजन आहे, सत्तर ऐंशी टन वजन आहे. आता विचार करा इतक्या वर त्यांनी कसं नेलं असेल, तर त्यांनी मागून असं मातीचा पूर्ण असं डोंगर साईड हे बनवलं आणि हत्तीच्या सहाय्याने ते वरे ओढून नेलं आणि त्याला बसवलं. बाहुबली पिक्चरमध्ये दाखवलं ना तो पुतळा असं उडत उडत नेतात, त्या प्रकारे सगळ्यांनी हे केलेलं असेल, हे इथं आपल्याला दिसतं. ठीक आहे, तो अखंड दगड तो आहे.
त्याच्यानंतर इथे बघा, या मंदिराच्या बाजूला इथे असे छोटे छोटे तुम्हाला मंदिरं दिसत आहेत. ठीक आहे, हे बघा, हे नंतरच्या काळामध्ये ह्याचा क्षैतिजिक असा विकास होत गेला आणि हा इथला भाग जो दिसतोय तुम्हाला त्याला मंडप म्हणायचं. ठीक आहे, तर मंदिराच्या समोर असे मोठे मोठे मंडप इथे असतात जिथे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम या काळात घेतले जायचे. इथे बाजूला सुद्धा काही राहण्यासाठी वगैरे जागा किंवा छोटे छोटे मंदिर आपल्याला इथे दिसून येतील. इथे बघा मागे पण जागा इथं आहे. ठीक आहे, तर अशी पद्धत याच्यामध्ये होती. त्याचबरोबर काही ठिकाणी एक टँक म्हणजे पाण्याचा छोटा तलाव असायचा जिथे हातपाय धुवून तुम्ही मंदिरात जाऊ शकता. ही सुद्धा व्यवस्था मुख्य द्रविड शैलीचा एक भाग आपल्याला म्हणता येतो. त्याच्यानंतर आहे कैलाशनाथ मंदिर कांचीपुरम. ठीक आहे, हे अगेन सेम द्राविड स्टाईलचं आहे. बघा हे मोठं आहे आणि समोरचं विमा हे जे मंडप आहे ते चपटं दिसतं, त्याचं छत आहे चपटं आहे. हे मंदिर जे आहे ते पंचायतील शैलीचं आहे. होयसाळेश्वर म्हणजे होयसळ शासक जे आहेत त्यांच्या काळातलं आहे, चौलांचं नाही आहे पण त्याच काळातलं आहे. आणि हे पंचायतन पंचायतन शैलीचं हे मंदिर आहे. तर हे सिग्निफिकंट आहेत. हे फोटो तुम्ही परत परत बघत राहा, याच्यातनं तुम्हाला काही आयडिया बऱ्याच वेळा एखादं क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला येऊ शकते. धन्यवाद.